नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. राजू ताथोड यांची वडिलांना आगळी वेगळी श्रद्धांजली. तेल्हारा येथून जवळ असलेल्या ग्राम घोडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते राजू ताथोड यांचे वडील मनोहर बाळकृष्ण ताथोड यांचे 12 दिवसापूर्वी वृद्धापकाळाने निधन झाले. मनोहरराव ताथोड हे सुरुवातीपासूनच कृतिशील सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांच्या प्रत्येक कृतीतून किंवा वाणीतून ते संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगायचे. त्यांच्याच तालमीत वाढलेले त्यांचे लहान भावंड व स्वतःची व भावंडांची मुले यांच्यावर देखील त्यांच्या संस्कारांचा प्रभाव होता. केवळ प्रभावच नव्हता तर कृतिशीलता देखील दिसून येते. याची प्रचिती आज ग्राम घोडेगाव येथे दिसून आली. राजू ताथोड यांच्या बाबांच्या श्रद्धांजली कार्यक्रमात त्यांचे काका, काकू, बहिणी व जावई तथा त्यांना मानणारे समाज बांधव यांनी चक्क हातामध्ये खराटे, फावडे, टोपले घेऊन संपूर्ण गाव स्वच्छ केला. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना राजू ताथोड यांनी सांगितलं की बाबा आयुष्यभर संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांच्या विचारांवर चाललेत, म्हणूनच त्यांना श्रद्धांजली देखील या महात्म्यांच्या विचारांना अनुसरूनच असावी असे मला वाटते. खरोखर प्रत्येक गावात जर असे स्वच्छतेचं महत्त्व पटलं व प्रत्येकाने ते अंगीकारले तर निश्चितच रोगराई दूर होऊन आरोग्य सुदृढ राहील, असा प्रत्येकाने आदर्श यातून घेतला पाहिजे. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता अकोले जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.